राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. राष्ट्रवादी congress पार्टीचा. जे खेकडा वृत्ती असलेल्या आरोग्यमंत्र्यांनी जे भाष्य केलेलं आहे इतकं निषेधार्ह आहे आणि मनोविकृत असलेलं हे वाक्य आहे त्यांचं. त्यांना एक तर ताबडतोब त्यांनी राजीनामा द्यावा अथवा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा त्वरित घ्यावा. नसता राष्ट्रवादी congress पार्टीच्या आम्ही नेत्यांना, नामदार अजितदादा पवार साहेब असतील, आमचे सर्व वरिष्ठ नेते नामदार Dhananjay Munde साहेब, आम्ही यांना सांगू की आपल्याला यांच्यासोबत नको, आम्हाला वेगळं करा. आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहेत. आमच्या ती आमच्या मनगटात, आमच्या कार्यकर्त्याच्या मनगटात आजही क्षमता आहे. आजही मी सगळ्यासमोर सांगतो, सगळ्यांच्या मनगटात आज ताकद आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात स्वतंत्र लढू. फक्त दादा Dhananjay Munde साहेब, जेही आमचे नेते आहेत ते सर्वांना विनंती आहे की त्यांनी हा अपमान सहन करायचा नाही. एक तर त्यांचा राजीनामा घ्या, नसता आपल्याला त्यांच्यासोबत राहायची गरज नाही.
आज नेमकं काय आंदोलन केलं?
धरणा खेकड्यामुळे धरण फुटतं असं म्हणणारा खेकडा मंत्री Tanaji Sawant यांनी जे भाष्य आतापर्यंत केलं, आज जे भाष्य केलं ते इतकं विकृत आहे साहेब. हे याचा अर्थ फार वेगळा निघतोय. जर आपण विचार केला ना, मानसिकदृष्ट्या हा मनोरुग्ण असल्यासारखं वाक्य आहे. त्याच्यामुळं हे आम्हाला कुठलाही कार्यकर्ता हे सहन होणार नाहीये. महाराष्ट्रातला कुठलाही कार्यकर्ता हे सहन करणार नाही. त्यामुळे ताबडतोब एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यावर त्वरित ऍक्शन घ्यावी. एक तर त्यांनी राजीनामा घ्यावा त्यांचा, नसता आम्हाला त्यात त्यांच्यासोबत राहायचं नाही, हे आमच्या नेत्यांना जाहीरपणे आवाहन करणार आहोत आणि आम्ही केलेलं आहे.
खेकडे तुम्ही नदीत सोडले, काय नेमकं राज्याला सांगायचं तुम्हाला?
त्यांचं राजीनामा घेऊन त्यांचा राजीनामा हा विसर्जित करावा आणि तो ताबडतोब घ्यावा, यासाठी आम्ही खेकडे विसर्जित केलेले आहेत.
ठीक आहे.
राष्ट्रवादी congress पार्टीचा विजय असो. राष्ट्रवादी congress पक्षाचा विजय असो.